शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की आपल्या यापूर्वीच्या अंदाजानुसार पूर्व भारतात पावसाला सुरुवात झाली असून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात सुद्धा पावसाला सुरुवात झाली आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला आणि ओमानच्या आजूबाजूने अरबी समुद्रात देखील पावसाचं वातावरण तयार होऊ लागलं आहे. विदर्भात थोडी ढगाळ परिस्थिती आज सुरू झाली होती, मात्र पावसाचं वातावरण हे थोडं आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणाचा थोडा दक्षिणी भाग, ओरिसा आणि आंध्र प्रदेश या काही भागात पावसाळी वातावरण तयार झालं आहे. त्याचबरोबर पूर्व भारतामध्ये मोठं पावसाळी वातावरण पश्चिम बंगाल, बांगलादेश या भागात सुरू झालं आहे. म्हणजे नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा प्राथमिक प्रभाव निर्माण होऊ लागला आहे. उद्या महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार का 7 तारखेला? या संदर्भात JFS मॉडेलने विदर्भाच्या पूर्व भागात पावसाचा पहिला अंदाज दिला आहे. म्हणजे उद्या 7 तारखेला महाराष्ट्रातील मान्सूनपूर्व सरींचा श्रीगणेशा होईल. 8 तारखेला मात्र बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातच पावसाचा जोर वाढणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस काही विभागात होणार आहे. हे वातावरण पूर्व भारताकडून बऱ्यापैकी झारखंड, छत्तीसगड, बिहार, उत्तर प्रदेश, ओरिसा असं सरकणार आहे. महाराष्ट्रात मात्र 8 तारखेला पावसाचा अंदाज नाही. 9 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचं वातावरण दाखवलेलं नाही, परंतु या दोन्ही दिवशी काही ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडू शकतो, कारण पावसाळी वातावरणास पोषक स्थिती निर्माण झाली आहे. मात्र 10 तारखेला विरळ स्वरूपात महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आणि काही ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होणार आहे. महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात, उत्तर महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यामध्ये 12 तारखेला निर्माण होण्याची शक्यता. मोठं पावसाळी वातावरण मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं 13 तारखेला निर्माण होण्याचा अंदाज आहे. 14-15ला थोडा पावसाचा जोर कमी राहील, परंतु भाग बदलत पाऊस पडत राहणार आहे. आपण कालपर्यंत जर बघितलं तर स्कायमेटने महाराष्ट्रात पाऊस दाखवणं बंद केलं होतं.
त्यामुळे आपण स्कायमेटचा अंदाजही दाखवणं बंद केलं होतं. आपण बघतो 13 तारखेला जोरदार पावसाळी वातावरण स्कायमेटने देखील दाखवलं आहे. सध्या स्कायमेटचा अंदाज आपण केवळ मान्सूनची स्थिती बघण्यासाठी वापरतो आहोत. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी पावसाळी परिस्थिती वाढत जाणार आहे. 18 तारखेला आपण बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मोठं पावसाळी वातावरण स्कायमेटने दाखवलं आहे. 19 तारखेला कोल्हापूर आणि कोकणातील बहुतांश मुंबईपर्यंत, म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि मुंबईपर्यंत पावसाळी वातावरण तयार होणार आहे. यावर्षी मान्सून वेळेच्या अगोदर येतो की काय अशी थोडी शंका आता वाढू लागली आहे. 21 तारखेला आपण बघतो स्कायमेटनुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विदर्भ वगळता पावसाचं वातावरण सुरू होत आहे. तो लक्षात घ्या, खूप दूरचे अंदाज आहेत, यामध्ये सातत्याने बदल होत असतो. सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये जे पावसाळी वातावरणचा अंदाज फक्त आणि फक्त ECMWF मॉडेलचा येतो आणि तेही IFS मॉडेलचा. पूर्व विदर्भात उद्या पावसाला किरकोळ सुरुवात होण्याची शक्यता आहे. मात्र ECMWFने महाराष्ट्रात 8 तारखेला पाऊस दाखवलेला नाही. 9 तारखेलाही पावसाळी वातावरण दाखवलं नसलं तरी विरळ पावसाचं वातावरण सुरू होऊ शकतं. 10 तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण ECMWFच्या IFS मॉडेलने दाखवलं आहे. 11 तारखेला संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांसहित पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर भागात पावसाचा अंदाज आहे. 12 तारखेला खूप मोठं पावसाळी वातावरण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात राहण्याची शक्यता आहे. 13 तारखेला सर्वच मॉडेल महाराष्ट्रात पाऊस दाखवत आहेत, परंतु या मॉडेलने केवळ पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर दाखवला आहे आणि याच मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रात अधिक जुळतो. 16 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये आणि एकूणच दोन्ही समुद्रात मान्सूनसाठी पूरक आर्द्रता तयार होते. आपण 20 तारखेलाही बघतो बंगालच्या उपसागराचा बहुतांश भाग आणि अरबी समुद्राचा दक्षिणी भाग या ठिकाणी जोरदार परिस्थिती निर्माण होईल. आपण ज्याला मान्सून पूरक वातावरण म्हणतो याचा अर्थ भारताच्या भूभागावर जी आर्द्रता निर्माण होते या आर्द्रतेचं प्रमाण हे दिवसेंदिवस कसं वाढतंय हे आपल्याला दाखवलं जातं आहे. आपण बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला किंवा अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला देखील बघतोय की जी मान्सून ट्रफ पुढे सरकण्याकरता आवश्यक असलेलं वातावरण आहे ते निर्माण होत आहे. या मॉडेलनुसार आपण सुद्धा बघतो आहोत की मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाळी वातावरण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात विशाखापट्टणम ते भुवनेश्वर आणि खास करून झारखंड, पश्चिम बंगाल या भागामध्ये झालेलं आहे. आणि आपण जो अंदाज यापूर्वी दिला होता त्या पद्धतीने वातावरण निर्मिती होऊ लागली आहे. आता वातावरणात बदल होऊ लागेल. आता आपण बघतो मध्य बंगालच्या उपसागरात 1008, भुवनेश्वरच्या दरम्यान 1006, मध्य प्रदेशवर 1004 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. मात्र यातूनच आता एखादा कमी दाब, डिप्रेशन किंवा वादळी परिस्थिती निर्माण होईल त्याची आपल्याला प्रतीक्षा आहे. उद्या महाराष्ट्रात सरासरी कमाल तापमान 42 अंश तर किमान तापमान 30 अंश सेल्सिअस मुंबईला असणार आहे. आपण बघतोय प्रत्येक दिवशी मॉडेलच्या अंदाजात बदल होतोय. काल आपल्याला महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने संपूर्ण महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण दाखवलं होतं, आज मात्र ते कमी दाखवलं जात आहे. तर अशा प्रकारचे हवामानात मान्सूनच्या पूर्वी आणि खास करून पूर्व मोसमी मान्सून पूर्व पावसामध्ये अशा प्रकारचे बदल होत असतात. त्यामुळे हे अंदाज आपण बदलत्या स्वरूपात कसे बदलत आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. उद्या महाराष्ट्रात पावसाचा श्रीगणेशा होणार का? याचं उत्तर हो असं असून लातूर आणि नांदेड, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पावसाळी वातावरण उद्या सुरू होईल. महाराष्ट्रात 9 तारखेला मोठं पावसाळी वातावरण नसलं तरी स्थानिक ढग निर्माण होऊन काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. 10 तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पहिलं बाष्प किंवा पावसास अनुकूल ढग तयार होतील, परंतु पावसाचा जोर हलका असेल. 11 तारखेलाही संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाळी वातावरण तयार होईल आणि मान्सूनचा पूर्वकाळ सुरू झाला याचा हा पहिला संकेत आहे. महाराष्ट्रात 12 तारखेला सकाळपासूनच पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. 12-13 तारखेला मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो अगदी मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं हे पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. अनेक मॉडेल 13 तारखेला महाराष्ट्रात जास्त पाऊस दाखवत आहेत. 13 तारखेला पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात पावसाळी वातावरण राहील. लातूर आणि सोलापूर पूर्व या भागातही पावसाची शक्यता आहे. 13 तारखेला अहमदनगर दक्षिण आणि बीड पूर्वमध्ये, बीड पश्चिममध्ये देखील पावसाची शक्यता. 14 तारखेला कोल्हापूर, सांगली, सोलापूर भागात पावसाची शक्यता. 15 तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण राहील, परंतु महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमी होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.